Shri Swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. जर तुम्हाला मी जे सांगितलेले स्वामींचे संदेश आवडत असतील तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आपण स्वामींचे अनेक संदेश पाहिले, पण त्यातील मी एक तुम्हाला स्वामींची घटना सांगणार आहे. तर ती काय आहे? तर स्वामी पण प्रत्येकाला शिकवण दिलेली आहे असे आपण समजू शकतो. ही अशीच एक स्वामींची घटना आहे जी आपल्यासाठी खूप प्रेरक ठरते. श्री स्वामी समर्थ सोळाप्पाच्या मुलाबरोबर गोट्या खेळत होते. स्वामी म्हणतात, जिंकायचं असेल तर नेम अचूक पाहिजे, लक्ष केंद्रित करावं लागतं. खेळ म्हटलं तर गोंगाट तर होणारच. सोळाप्पाची सासू पारायण करत असत. तिला त्रास होतो. सोळाप्पाची पत्नी स्वामींना थोड्या चिडक्या स्वरात म्हणते, निदान थोड्या वेळापर्यंत तरी शांत राहा. स्वामी मान्य करतात, पण समज पण देतात. पारायण करताना खेळाचा आवाज ऐकू तरी कसा येतो? कोणतीही गोष्ट करताना एकाग्रता हवी. देवाचे नाव घेताना तर ती उच्च पातळीची हवी. सोळाप्पा आपला एक स्नेहीजन वामनराव बडोदेकर यांनी आपले स्वामी दर्शनाला आणतो. वामनबुवा स्वामींना पाहतच राहतात. एका मुलाला भूक लागली म्हणून स्वामी आतून नैवेद्याचे अन्न आणून घास भरवतात. नैवेद्याचे अन्न आणताना सोळाप्पाची सासू त्यांना विरोध करते, पण स्वामी न जुमानता न काही सांगता त्यांना जेवण्यास देतात. स्वामी सांगतात, पोथी नुसती वाचू नका, ती आचरणातही आणा. अंधश्रद्धा, सोहळं ओवळं यांच्यात जास्त नादी लागू नका. सोळाप्पाची पत्नी आणि तक्रार करू लागते, पण काही ऐकत नाही. तिकडे शास्त्रीबुवांना वामन स्वामींबद्दल घालून पाडून बोलतात, पण ते वामनबुवाला घेऊन आपल्या घोलप स्वामींकडे जातात. घोलप स्वामी मुठभर मातीला सोन्याच्या नाण्यात बदलून चमत्कार दाखवतात. वामनबुवा चमत्काराला दुमावत नाहीत. उलट ते घोलप स्वामींना आपल्या गुरुस्वामींबद्दल, समर्थांबद्दल सांगतात. घोलप स्वामी सोन्याचा लालच दाखवून आपला शिष्य करू पाहतात, पण वामनबुवा आणि घोलप स्वामी यांच्यात वादविवादही होतात. वामनबुवा सांगून जातात की माझे गुरु येतील आणि तुमची परीक्षा पाहायला. तिकडे शास्त्रीबुवा घोलप स्वामींकडे दगड घेऊन येतात. याचं सोनं करा अशी विनंती करतात. अर्ध सोनं आम्ही घेऊ या अटीवर. पण घोलप स्वामी आपले प्रयत्न सुरूच करतात, पण काहीही केल्या त्यांना यश मिळत नाही. त्यांना वाटतं की वामनबुवांनी आपली विद्या हिरावलेली आहे, म्हणून सोनं घ्यायला, सुख घ्यायला घोलप स्वामी धर्मशाळेत जातात. घोलप एक मोठा धोंडा घेऊन वामनबुवांवर टाकतात.
पण काय, त्या धोंडा टाकताच येतच नाही आणि उलट ते स्वतःहून त्याच धोंड्याखाली चिरडले जातात. धोंड्याच्या आवाजाने वामनबुवा जागे होतात आणि त्यांना लगेचच सर्व प्रकरण कळते. मनोमन स्वामींना आपले रक्षण केल्याबद्दल धन्यवादही देतात. काही वेळाने घोलप जागे होतात आणि त्यांनी स्वामींच्या सामर्थ्याची प्रचिती येते. ते शरणागती पत्करून स्वामींना भेटतात. स्वामी बोध करतात, घोलप आपल्या सिद्धीचा उपयोग आपल्या प्रस्थ वाटायला करू नये. अरे, आपले सामर्थ्य आणि शक्तीचा उपयोग लोकांच्या कल्याणाकरिता करावा. अशा स्वामींच्या गोष्टी तुम्हाला जर ऐकायच्या असतील तर आपल्या लाईक चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे आपल्याला अनेक अडचणी येत असतात. दुःख, भीती, चिंता, काळजी, नकारात्मकता नेहमी आपल्याला चिटकून असते. काही वेळेस अडचणी लवकर दूरही होत नाहीत. अशा वेळेस आपण सकारात्मक राहिले पाहिजे आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण केले पाहिजे आणि ती नामस्मरणाची शक्ती अनुभवलीही पाहिजे. श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप आणि सेवा केल्याने नक्कीच लाभ मिळतात. सेवेकराला आपला एक अनुभवही आलेला असतो. तो अनेक अडचणीतून लवकर दूर होण्याकरिता हा उपाय नक्की करा. त्याचप्रमाणे श्रीसूक्त पठण, दररोज घरात श्रीसूक्त पठण केले असता त्या घरात धनधान्याची कमतरता भासत नाही. लाल रंगाच्या रिबीनमध्ये तांब्याचे एक नाणे घालून प्रवेशद्वारावर ब बांधल्यास घरात सुख, शांती व धनाचीही वाढ होते. प्रत्येक गुरुवारी दूषित दूध अर्पण केल्यास धनलाभ होतो. सॉरी, तुळशीत दूध अर्पण केल्यास धनलाभ होतो. गुरुचरित्राचा दहावा अध्याय नोकरी व्यवसायाकरिता खूप प्रभावशाली आहे. त्याचप्रमाणे गुरुचरित्राचा दहावा अध्याय दररोज वाचावा. कोर्ट कचेरी यांच्याही फेऱ्या बऱ्याच कमी होतात. अशावेळी श्री नवनाथाचा तिसरा व गुरुचरित्राचा चौदा अध्याय रोज दोन वेळेस वाचावा. नामस्मरणाची शक्ती, ज्या घरात एकतरी भक्ती भक्तिवान व नामस्मरण करणारी व्यक्ती असते त्या घरातील सर्व कुटुंबीय केवळ त्यांच्यामुळेच तरुण होतात व जी व्यक्ती गेली ती व्यक्ती गेली की सुदोष किंवा इतर अडचणीमुळेही होणारे त्रास कुटुंबात सतत संकटांना सामोरे जातात. त्यावेळेस स्वामी समर्थांचा तारक मंत्र न अवश्य ऐकावा किंवा रेकॉर्ड तरी नक्की चालू ठेवावे. त्याचप्रमाणे सतत नामस्मरण करावे. मनुष्य आचार करण्यासाठी उच्चार करतो आणि उच्चार करण्यासाठी आधी विचार करतो, म्हणूनच तो मानवी प्रगतीस खरा कारणीभूत होतो. विचार हा सुविचार होण्याला ध्यानचिंतनाची आवश्यकता फार असते.
म्हणून ध्यानधारणा, मनन, चिंतन याला फारच महत्त्व आहे. तसेच शांत झोप लागण्यासाठी अनेक वेळा कामाचा ताण वाढल्यामुळे किंवा इतर अडचणी अडचणींमुळे रात्री शांत झोप लागत नाही. अशावेळी आपल्या इष्टदेवतेचे किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण करावे. त्याचबरोबर ज्ञानेश्वरी या ग्रंथातील बाराव्या अध्यायातील पहिल्या सोळा ओवी नक्की वाचाव्यात, त्याने शांत झोप लागते. तुम्हाला जर स्वामी समर्थांची कथा व त्याचप्रमाणे स्वामी समर्थांचे पारायण किंवा कोणते मंत्र, कोणते व्याख्या कोणती वाचल्याने काही गोष्टी घडतात ते मी आज तुम्हाला सांगितलेले आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.